यंदा पावसानं खरीप हंगामातील पिकांचं मोठं नुकसान केलं आहे. akola जिल्ह्यात कापसावर बोंडअळी पडली असून परतीच्या पावसामुळे कापसाची बोंड सडत असून कपाशी पिवळी पडली आहे.
akola जिल्ह्यात परतीच्या पावसानं खरीप पिकांचं प्रचंड नुकसान केलं आहे. सर्वाधिक फटका सोयाबीन आणि कापसाला बसला आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. फुटलेला कापूस ओला राहून सडतोय. सततच्या पावसानं आणि अतिवृष्टीमुळे akola जिल्ह्यात कीड व रोगांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे हंगामच धोक्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी ही मागणी आता शेतकरी करतायत.
जे अस्मानी संकट आपल्यावर बरसून राहिलं, म्हणजे एका 15 मिनिटात धोधो पाऊस बरसतो आणि पिकातून आमचं पीक नष्ट करून जातो. आधी आमच्याकडे बोंडअळीचा प्रादुर्भाव होता भयंकर. आमच्या क्षेत्रात असं पिवळं पिवळं क्षार झालं आणि बोंड अळीच्या माध्यमातून झालं. आणि आज या भयंकर पावसामुळे, अतिपावसामुळे बोंडसड झाली. या बोंडसडमुळे आमचे पिकाचं अतोनात नुकसान झालं. म्हणजे जे आता सरकारी मदत मिळायला लागली अतिवृष्टीच्या माध्यमातून, तर ते आम्हाला तटपुंजी वाटत आहे. कारण इलेक्शनच्या काळात 27,000, 13,500 हेक्टरी मदत होती, आता 8,500 रुपयावर मदत आणली.
आता ते सर्वे झाला, मदत मिळाली, 8,500 रुपये हेक्टरी देऊन आले, 85 रुपये गुंठ्याने मदत देऊन आले. तुम्ही मला सांगा काय पुरते आम्हाला, आम्ही जगाव की मरा. आमचं सरकार मायबापाला एकच म्हणणं आहे तुम्हाला की आम्हाला मदत दिल्या पाहिजे, तुम्ही सरकारी कर्जमाफी करा. vidharbhaचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही vidharbhaवर लक्ष ठेवा, या मराठवाड्यावर लक्ष नका देऊ, सराईकडे लक्ष द्या, आमच्याकडे लक्ष द्या. आम्ही शेतकरी जाव, पण निदान आमच्या भविष्याचा तरी विचार करा, आमच्या लेकरा बाकराचा विचार करा तुम्ही. आमचं म्हणणं एकच आहे, आम्ही आता या पार्टीला फक्त आता बस पाला राहिलेला आहे, फक्त साऱ्या बोंडा सडलेला आहे आणि रोजच पाणी चालू आहे. आता गुडघा गुडघावर पाणी, आता तुम्ही पाहून, तुम्ही पाहिलं तुमच्या माध्यमातून की आमच्या वावरात सध्या गुडघा गुडघा पाणी थांबलेलं आहे.